sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
2 महिन्यांपूर्वी स्वेच्छानिवृत्ती घेऊन सध्या काही कामानिमित्त गावी आलेले कणकवली तालुक्यातील देवगड निपाणी राज्य महामार्गालगत कोळोशी वरचीवाडी येथील व मुंबई पोलीस दलात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पदावर स्वेच्छानिवृत्ती घेतलेले विनोद मधुकर आचरेकर यांचा राहत्या घरात निर्घृणपणे खून करण्यात आला आहे. त्यांच्या समवेत घरात असलेले संशयित आरोपी सिद्धिविनायक उर्फ पप्पू संजय पेडणेकर याने डोक्यात कुदळ मारून विनोद आचरेकर यांचा खून केल्याचे प्रथमदर्शनी निष्पन्न झाले आहे. ही घटना बुधवारी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास घडली असून गुरुवारी सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. संशयित आरोपी सिद्धिविनायक पेडणेकर याला कणकवली पोलिसांनी अटक केली आहे. मात्र खुनाचे कारण अद्यापही स्पष्ट झालेले नाही. sindhudurg पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अगरवाल, अतिरिक्त पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले यांनी घटनास्थळी भेट देऊन झालेल्या घटनेबाबत माहिती घेतली. तर कणकवली पोलीस उपविभागीय अधिकारी घनश्याम आढाव यांनी घटनास्थळी प्रथमदर्शी खुनाबाबत चौकशी केली. यावेळी स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील, देवगड पोलीस निरीक्षक अरुण देवकर, कणकवली पोलीस उपनिरीक्षक महेश शेडगे, उपनिरीक्षक संतोष भालेराव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजन जाधव, हेमंत खोपडे, चंद्रकांत झोरे, स्वप्नील जाधव, रुपेश गुरव आदी पोलीस विभागाचे कर्मचारी अधिकाऱ्यांनी घटनास्थळाचा आढावा घेत प्राथमिक चौकशी करत पंचनामा केला.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.